तथागत गौतम बुद्ध, राजा प्रियदर्शी सम्राट अशोक, भारतीय संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक 26/11/2024ला भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याच्या विद्यमाने आणि तसेच भारतीय बौद्ध महासभा बौद्ध बुद्ध विहार व्यवस्थापन विभाग यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये बुद्धविहार असतील या गावामध्ये जाऊन या ठिकाणी स्वच्छता अभियानाचे सत्र या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने राबवण्यात आलेले आहे. संविधानाच्या दिनाचे औचित्य साधून बुद्ध विहार स्वच्छता अभियान ही भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष संतोष खरात साहेब, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा सचिव दशरथ कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य अनिल शिंदे ते सर्व पदाधिकारी यांनी या अभियानाला सुरुवात केली आहे. प्रथमतः कुडाळ, तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी पंचशील नगरमध्ये सम्यक बुद्धविहारामध्ये या अभियानाचे उद्घाटन करून या कार्यक्रमाला सुरुवात केली. तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत जे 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 सात विभाग आहे, या विभागाच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने धम्म हा घरोघरी पोहोचवण्याचे काम हे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं करण्यात येणार आहे, असे भारतीय बौद्ध महासभेचे महासचिव दशरथ कांबळे या ठिकाणी बोलले. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष संतोष खरात यांनी सांगितले की हा बौद्ध विहार स्वच्छ अभियान हा सर्व उपासक उपासिकापर्यंत पोहोचणे हे आमचे कर्तव्य आहे. या अभियानाला सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे, असे आवाहन संतोष खरात यांनी केले. त्यावेळेस कुडाळ बुद्धविहार, आलेवाडी बुद्धविहार, तसेच दरे बुद्धविहार व हुमगाव बुद्धविहार खर्शी या ठिकाणी हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सर्व उपासक उपासिकांनी या संकल्पाचे अभिनंदन केले आणि अशा प्रकारे हा अभियान कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. जय हिंद.
तर आम्ही त्याच्यावर जाणार.
हे.
ड्रायव्हरचं स्वतः तरी केलं पाहिजे बरं का कार्यकर्ते.
अहो, इथं माणूसच नाही कोण.
अहो, तुम्ही तरी एक ड्रायव्हर दिवसातनं 10 मिनिटं.
मुलगाच नाही तर सांगा.
10 मुलाचं जाऊन द्या.
पहिली पोरं होती, तर आता एकही नाही.
बघा, इथे एक झाडू आहे. कमीत कमी काय माहितीये का तिथले, थांबा की जरा, थांबा की, थांबा, आता कपडा घेतो. तिथले जे हे आहे का नाही आपलं, इथली माणसं काय काय गावातली, त्यांना थोडंसं काय वाटलं तर वाटावं की बाबा हे बाहेरची माणसं येऊन आपलं.